नमस्कार. आज खरं तर अतिशय वेगळा विषय आहे, एक काळजाला भिडणारा विषय आहे, व्यथा शेतकऱ्यांची. आपण खरं तर हा पाण्याचा दुष्काळ सगळ्यात कठीणदायी दुष्काळ आहे. हे ऊस पीक आपण जर पाहिलं, शेतकऱ्यांचं खानदानी पीक आहे आणि जवळपास अख्ख्या वर्षाचं वार्षिक उत्पन्न आणि उभा शेतकऱ्याचा संसार हा ऊस पिकावर चालतो. आता खरं तर शेतकऱ्यांची चूक नाही आणि नेत्याची पण नाही, कारण जर पाणी जमिनीत नाही राहिलं तर विहिरीला आणि बोरला तरी पाणी कुठून येणार. परंतु आजची परिस्थिती जर आपण ऊसाची जर पाहिली, हा मधल्या गॅपचं अंतर हे 9 फूट आहे आणि 9 फुटाच्या सरीमधला हा ऊस मागच्या एक महिन्यापूर्वी अतिशय हिरवागार ऊस होता. सांगायचं तात्पर्य काय, तर ह्याला आतापर्यंत जवळपास आपण 15 ते 16 हजार रुपयाच्या खतांचा डोस दिलेला आहे आणि असा असून सुद्धा पाण्याअभावी आपण पाहू शकता ऊसाची परिस्थिती आज कशी झालेली आहे, अगदी वाळून ऊस गेलेला आहे. तर असं असताना शेतकऱ्यांनी नेमकं ह्या परिस्थितीमध्ये करायचं काय? आता प्रामुख्याने झालं तर आमचं हे क्षेत्र श्रीगोंदा तालुक्यामध्ये तांदई दुमाला या गावामध्ये येतं. आपण जर पाण्याची परिस्थिती पाहिली तर आमच्या इथं कुकडी कॅनॉलची योजना या ठिकाणी आहे आणि त्याला या कुकडी प्रकल्पासाठी 5 धरणांची व्यवस्था केलेली आहे. खरं तर पाणी असून सुद्धा शेतकऱ्यांना योग्य वेळे मिळत नाही. नेत्यांच्या 2-3 बैठका या ठिकाणी पाण्यासाठी झालेल्या आहेत, परंतु बैठकाच होतात आणि पाणी योग्य वेळेत मिळत नाही. आता जर परिस्थिती ह्या ऊसाची अशी असेल तर या ठिकाणी आता पाणी देऊन त्याला काय फायदा? जर योग्य वेळेत जर पाणी मिळालं नाही तर साधारणतः बऱ्याच भागातील आमच्या शेतकऱ्यांचा सगळा ऊस हा पाण्याअभावी जळायला लागलाय आणि अतिशय वाईट परिस्थिती यामुळं ऊसाची अशी झालेली आहे. तर एकदा पहा, पॉज कर. तर अशा परिस्थितीमध्ये खरं तर शेतकऱ्यांनी काय करायचं हा फार मोठा प्रश्न आहे. आपण म्हणतो शेतकरी आत्महत्या करतात, शेतकरी फाशी घेतात, तर हा जरी मुद्दा वेगळा असला तरी सुद्धा अशा परिस्थितीमध्ये एक वार्षिक संसार चालवणं खरं तर खूप अवघड आहे. आता पाणी जर नसेल आणि पाण्याचे प्रश्न प्रामुख्याने मुळापासून सोडवले जात नसतील तर शेतकऱ्यांचं जीवन खरोखरच अवघड आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर राजकारणी लोक निवडून येतात, ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर आज सरकार स्थापन होतं, त्या सरकारने शेतकऱ्यांसाठी कुठेतरी भरीव खंबीर निर्णय या ठिकाणी घ्यायला हवे. तर या ठिकाणी असा हा दुष्काळ आपल्याला तरच दूर करता येईल.
खरं तर याला एक पर्याय म्हणून आणि दुष्काळावर खऱ्या अर्थानं मात द्यायची असेल तर आपण सरकारच्या माध्यमातून नदीजोड प्रकल्प करून सगळा प्रदेश हा सुजलाम सुफलाम करण्याचं हातात काम घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांसाठी एक कुठेतरी भक्कम निर्णय झाला पाहिजे, तेव्हाच हा दुष्काळावर शेतकरी मात करू शकतो आणि गुणागोविंदानं शेतीमध्ये नांदू शकतो. खरंच परिस्थिती खूप कठीण आहे, भयानक आहे. हा दुष्काळाच्या व्यथा शेतकऱ्यांनी खरं तर मांडायच्या कोणापुढं हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपण पाहिलं तर भारताच्या ब्रीदवाक्यामध्येच लिहिलेलं आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे. तर भारत हा कृषीप्रधान देश आहे, तर कृषीच्या योजना कोणकोणत्या खऱ्या अर्थानं प्रॅक्टिकली ग्राउंड लेवलला लागू होतात? तर बऱ्याच कमी योजना ह्या शेतकऱ्यांपर्यंत येतात. केंद्र सरकारच्या खूप योजना आहेत, राज्य सरकारच्या आहेत, परंतु शेतकऱ्यांपर्यंत कोणत्याच माध्यमातून त्या प्रॅक्टिकली चालू होत नाहीत, लागू होत नाहीत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा खूप मोठा तोटा होतो. आता आजच्या काळामध्ये अवजारे मशागतीसाठी, आधुनिकीकरणासाठी मशिनरी व्यवस्थित पद्धतीने आलेल्या आहे, परंतु पाण्याचा मेन मुद्दा हा पाण्याचा आहे. जर पाण्याचा प्रश्न जर सोडवला नाही तर शेतकऱ्यांचं जीवन खरोखर अवघड आहे. त्यामुळं सगळ्या नागरिकांनी, सगळ्या भारतीय नागरिकांनी शेतकऱ्यांना एक खंबीर पद्धतीचा सपोर्ट दिला पाहिजे. त्याच्यामुळं मी या माध्यमातून सरकारला पण मांडेल की शेतकऱ्यांसाठी एक पाण्याचा हा मूळ मुद्दा, मूळ प्रश्न आपण खंबीर पद्धतीने सोडवला पाहिजे. नद्या जोड प्रकल्पाच्या माध्यमातून छोट्या छोट्या नद्या असतील, ओढे नाळे असतील, जलसंधारणाची कामं असतील, गावोगावी बंधारे असतील, या अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या पाण्याच्या योजना भक्कम पद्धतीने राबवून पाण्याचा प्रश्न हा मुळापासून सोडवला पाहिजे, एवढीच एक विनंती करतो. आणि